कोणताही आजार म्हटला की त्याचे योग्य निदान करणे गरजेचे असते. त्याकरता डॉक्टर हे नेहमी लॅबमधून रक्त तपासणी तसेच इतर तपासण्या करण्याचा सल्ला देतात. त्यावरच ते पुढील उपचार करतात. रुग्णांची नेमकी हीच गरज ओळखून ओझरमध्ये भगवती ॲडव्हान्स ऑटोमेटेड पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीची सुरुवात नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर लॅबच्या संचालकांच्या कुटुंबातील ज्येष्ठ श्री गुलाबराव तनपुरे व सौ निर्मलाताई गुलाबराव तनपुरे यांच्या हस्ते व परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत बाजारपेठ माळी मंगल कार्यालयासमोर, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे करण्यात आली आहे. यामध्ये 2600 रुपयांच्या तपासण्या एक महिन्यांकरता फक्त 999 रुपयामध्ये करण्यात येणार आहेत. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना संचालिका सौ अनिता मयूर ढोमसे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. भगवती ॲडव्हान्स ॲटोमेट पॅथॉलॉजी लॅबोरेटरी याची मी संचालिका अनिता मयूर ढोमसे. मी आजपासून 2 जानेवारी 2025 रोजी आजपासून ही लॅबोरेटरी चालू करते. आमच्या लॅबोरेटरीची खासियत ही आहे की 2600 रुपयाच्या तपासण्या मी फक्त एक महिना 2 ते 2 फेब्रुवारीपर्यंत 999 रुपयामध्ये करून देत आहे. त्याच्यामध्ये CBC, परत ESR, glucose fasting, HbA1c, kidney function profile, lipid profile, liver function test, thyroid total, thyroid profile function, परत urine examination routine, vitamin B12, vitamin D, तसेच HbA1c, iron and TB serum या सगळ्या तपासण्या मी फक्त आणि फक्त 999 रुपयेमध्ये करून देत आहे. त्या सगळ्या तपासण्या 2600 रुपयामध्ये होता. तर ऑफर चालू आहे ती एका महिन्यासाठी आणि सगळ्या ओझरकरांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. तसेच काही गरज पडल्यास आमच्याशी संपर्क साधा. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.